21व्या शतकातील सामाजिक गुंतागुंत, त्याचे अनेक पेढी स्तर, त्याला येणारी वेग अवेगाची गती, घसरत चाललेल्या नैतिक आणि अनैतिकतेच्या सीमा, स्त्री पुरुष संबंधांच्या ढासळत चाललेल्या भिंती, त्याच भिंतींना धक्का देणारे अर्धपतित लोक, समाजातले लोक आणि त्याच भिंतींना भक्कम आधार देणारे नैतिकतेची चाल असणारे लोक यांच्यातील द्वंद्व नाटककार केदारींनी या सर्व नाटकातून आणि विशेषतः स्पर्शमिलनाच्या या नाटकातून अत्यंत प्रभावीपणे मांडला आहे. तो त्यांचा पहिला प्रयोग मी पाहिला नव्हता, पण मला खात्री की तो प्रयोग अत्यंत छान असा झाला असेल. या नाटकातील दिवंगत कॅप्टनची पत्नी संध्या या स्वतःच्या क्षमतेत स्त्री पुरुष संबंधांची जुळवणूक करण्याच्या प्रयत्नाच्या पुढे जाऊन, एक पाऊल पुढे जाऊन भारतीय विवाह संस्कृती सुदृढ करण्याच्या यज्ञात प्ले बॉय मदनची साथ घेतात आणि स्वतःची.